नमस्कार, आपण आपल्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यातील वाळवणीचे पदार्थ पाहत आहोत. तर याच्या आधी आपण 1 आणि 2 नंबरचा पदार्थ पाहिलेला आहे आणि आता 3 आणि 4 नंबरचा पदार्थ पाहणार आहोत. तर उन्हाळा आला की प्रत्येकाची उन्हाळ्यातील वाळवणाचे पदार्थ बनवण्याची लगबग सुरू होते. अशाच पण हटके वाळवणातील रेसिपी आपण पाहत आहोत. याआधी मी तुमच्यासोबत नंबर 1 आणि नंबर 2ची रेसिपी शेअर केली आहे. जी 1 नंबरची आपली रेसिपी होती ती उपवासाचे सांडगे आणि 2 नंबरची रेसिपी आपली बटाट्याचे वेफर्स होते. आणि आज आपण पाहतोय 3 आणि 4 नंबरची रेसिपी. तर अशाच मस्त आणि सोप्या रेसिपीसाठी आणखी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन करा, म्हणजे असं छान छान तुम्हाला रेसिपीचे अपडेट मिळतील. तर आता 3 नंबरची आपली आजची रेसिपी पाहूया. कोबी आणि डाळीचे पौष्टिक वडे हे तुम्ही उन्हाळ्यामध्ये कसे करून ठेवू शकता हे आज पाहणार आहोत. तर याच्यासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे 1 ते 2 वाटी हिरव्या मुगाची डाळ, सालीवाली मुगाची डाळ घ्यायची आहे. साधारण अर्धा किलो कोबी, 1 चमचा लसूण, लाल तिखट, हळद, मीठ, जिरे आणि हिंग हे चवीप्रमाणे टाकायचं आहे. तर आता कृती पाहूया. आदल्या रात्री तुम्हाला डाळ धुवून रात्रभर भिजत ठेवायची आहे. सकाळी पाणी न घालता डाळ वाटून घ्या. कोबी बारीक किसून घ्या. एका परातीत तुम्ही वाटलेली डाळ घ्या. डाळ हाताने चांगली फेटून घ्या. फेटल्यामुळे डाळ हलकी होते. साधारण 2 ते 3 मिनिटे तुम्हाला चांगले फेटून घ्यायचे आहेत, म्हणजे छान डाळ ही अशी फुलली जाते. मग डाळ हलकी झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये ठेचलेला लसूण, लाल तिखट, जिरे, हिंग, मीठ घालायचे आहे. त्यात किसलेला कोबी घाला. मिश्रण एकजीव करून घ्या. तयार पिठाच्या वड्या प्लास्टिकवर पाडून घ्या किंवा असे छोटे छोटे वडेही तुम्ही पाडून घेऊ शकता. वड्या चांगल्या कुरकुरीत वाळवून घ्यायच्या. आणि आता तुम्हाला भाजी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्की याची भाजी तुम्ही करू शकता. ही भाजी करणेही अगदी सोपे असते. जर घरामध्ये भाजीला काही नसेल तर हे तुम्ही वापरू शकतात. आता आपण 4 नंबरची रेसिपी पाहूया, रव्याची कुरडई. कुरडया खायला अनेकांना खूप आवडतात, पण ते करायची कटकट सगळ्यांना नको असते. गहू भिजत ठेवा, त्याचे पाणी बदला आणि त्याचा चीक काढा. सगळेच कठीण होते, पण गव्हाच्या कुरडईपेक्षा रव्याच्या कुरडईला थोडा वेळ कमी लागतो आणि ती करायलाही तशी सोपी आहे. तर ही आज आपण रेसिपी पाहूया कशी सोपी आहे ते. तर याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. अर्धा किलो रवा घ्यायचा, कोणताही चालेल, बारीक किंवा मोठा. त्याच्यानंतर पाणी, मीठ, कुरडईचा साचा, पापडखार लागणार आहे. तर आता आपण कृती पाहूया. अर्धा किलो रवा एका भांड्यात घेऊन तुम्हाला कणकेप्रमाणे रवा मळून घ्यायचा आहे. हा गोळा साधारण 10 तास तसाच तिंबून ठेवायचा आहे, झाकून ठेवायचा आहे. साधारण 8 ते 10 तासानंतर तुम्हाला चीक काढायचा आहे. तर आता चीक कसा काढायचा? तर चीक काढण्यासाठी तयार गोळा पाणी घालून फोडून घ्या. एक दुसरे भांडे घेऊन तुम्हाला त्यातून चीक काढायचा आहे. चीक काढणे म्हणजे तुम्हाला पातळ जाळी घेऊन त्यातून पाणी काढायचे आहे किंवा पातळ कपडा घेऊन हे तुम्हाला गाळून घ्यायचे आहे. तुम्ही ज्यावेळी चीक काढाल त्यावेळी तुम्हाला उरलेल्या रव्याचा गोळा अगदीच रबरासारखा वाटेल. तर जोपर्यंत त्यातून पांढरे पाणी येत आहे तोपर्यंत त्यात चीक आहे असे समजावे, म्हणजे तोपर्यंत तुम्हाला तो रवा धुवून घ्यायचा आहे. पाणी स्वच्छ निघाले की आता त्यातून चीक निघणार नाही असे समजावे. जोपर्यंत पांढरे पाणी येत आहे तोपर्यंत त्याचा चीक काढून घ्यायचा आहे. काढलेला चीक रात्रभर तसाच ठेवून द्यावा. सकाळी अलगद उघडून वर आलेले पाणी काढून टाकावे. त्याच्या तळाशी चीक आलेला असतो, तो तुम्हाला कुरडईसाठी वापरायचा आहे. चीक निघून जाईल इतकेही पाणी काढू नका. चीक त्याच्यातून निघून जाता कामा नये. वरचे वरचे फक्त पाणी तुम्हाला काढायचे आहे. आता तुम्हाला चीक मोजून घ्यायचा आहे. जितका चीक तितकेच पाणी असे त्याचे प्रमाण असणार आहे. एका पातेल्यात पाणी गरम करून त्यात चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा पापडखार टाकायचा आहे. पाण्यात चीक घालून ते सतत ढवळून घ्यायचं आहे. सतत ते ढवळत राहा, नाहीतर चीक खाली चिकटेल. त्याच्या गुठळ्या होता कामा नये. जर आवश्यक असेल तर पाणी घाला. तुमचा चीक तयार. तुम्हाला कुरडईच्या साच्यात घेऊन तुम्हाला कुरडई पाडून घ्यायच्या आहेत. तर ही आपली सोपी रेसिपी होती रव्याची कुरडई. तर आहे ना ही रव्याची कुरडई सोपी? कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की नक्की मला सांगा. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच नवनवीन माहिती व टिप्ससाठी Varshas House Corner या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.